धसई वनपरिक्षेत्रामध्ये वनव्यांवर अंकुश, अधिकारी आणि कर्मचारी 24 तास अलर्ट. उन्हाळा जोर धरू लागल्यानंतर वणवे लागण्याचे प्रमाणही वाढत असते. धसई वनपरिक्षेत्रामध्येही वणवे लागत असतात, पण वनपरिक्षेत्र अधिकारी दर्शन ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी आणि कर्मचारी 24 तास सतर्क राहून वणवे विझवण्याचे काम करीत असल्याने या वनपरिक्षेत्राच्या हद्दीमध्ये जंगल जळण्यापासून वाचवले जात आहे. तसेच वन्यजीवांचेही प्राण वाचले आहेत. वणवे लागण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याने निसर्ग धोक्यात आलाय. शिकारीसाठी काही लोक वणवे लावत असतात असे बोलले जाते. यात वन्यजीव मरत असल्याने अनेक वन्यजीवांच्या जाती नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. धसई वनपरिक्षेत्र अधिकारी दर्शन ठाकूर यांनी तंत्रज्ञानाचा वापर करून वणवे लावणाऱ्यांवर अंकुश घालण्याचा प्रयत्न केल्याने वणवे लागण्याचे प्रमाण कमी झाले आहे. धसई वनपरिक्षेत्रामध्ये ड्रोन कॅमेऱ्याच्या सहाय्याने निगराणी ठेवली जात असून गावापाड्यात, विशेषतः जंगल भागातील वस्त्यांमध्ये प्रत्यक्ष जाऊन जनजागृती केली जात आहे. सतत लागणारे वणवे यामुळे कमी झाले आहेत. ज्या भागात वणवे लागत आहेत त्या भागात वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचारी दिवस रात्र सतर्क राहून फायर वॉचच्या सहाय्याने आग विझवण्याचे काम करीत आहेत. उन्हाळा असल्याने वातावरणातील उष्णता आणि वणव्याच्या आगीची उष्णता असून ही डोंगरावरची आग विझवण्यासाठी धसई वनपरिक्षेत्रामध्ये कर्तव्यदक्षता दाखवली जात असल्याने वणवे आटोक्यात आणण्यात त्यांनी यश मिळवले आहे.
नमस्कार. धसई परिमंडळमधील या वनक्षेत्रात हा दुपारचा भर दुपारी 1 वाजलेले आहेत आणि या 1 वाजेच्या सुमारास असा जोरदार वणवा लागलेला आहे. 40 डिग्री टेम्परेचर आहे आणि आमचे वन विभागाचे कर्मचारी हे फायर वॉचर हा वणवा विझवत आहे. हा वणवा अति अशा एकदम उंच डोंगरावर लागलेला आहे. तुम्ही बघाल, इथून खाली पूर्ण इथला शहराचा भाग दिसतो आहे आणि या उंच ठिकाणी डोंगरावर कशा पद्धतीने वन विभागाचे कर्मचारी वणवा विझवत असतात आणि त्यांना कशा प्रकारच्या आव्हानांना सामोरं जावं लागतं. मी आणि माझे सहकारी निलेश डेरे आणि त्यांना अगदी जसे रेंज ऑफिसवरून इथून 4 किलोमीटरवरून डोंगराच्या पायथ्यापासून अगदी 2 किलोमीटरवर चालत आलो वर डोंगरावर आणि त्यांना पाणी, पिण्याचं पाणी उपलब्ध नव्हतं, ते घेऊन आलो. हा आमचा सहकारी फायर वॉचर वणवा विझवतोय 40 डिग्रीमध्ये. 40 डिग्री प्लस आगीचे हे जे काय 20 डिग्री जे काय टेम्परेचर असेल ते. खरोखरच वन विभागाचं काम, वन विभागाला नेहमी लोक बोलण्याचं काम करत असतात, वन विभाग काही करत नाही. पण तुम्ही पाहाल कशा पद्धतीने या 40 डिग्री टेम्परेचरमध्ये आगीच्या झळा सहन करत फायर वॉचर कशा पद्धतीने आग विझवत आहेत.